सदरील प्रकाश बिडवलकर या हत्येमागील जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत, ही घटना दोन वर्षापूर्वी घडलेली आहे आणि त्यावेळी सदरचा आरोपी हा उबाठामध्ये सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्यावेळीचा कार्यकाळामध्ये आमदार वैभव नाईक हे त्यावेळी आमदार म्हणून होते. आता जनतेनं त्यांना रिटायर आमदार केल्यामुळे दोन वर्षानंतर महायुतीची सत्ता आल्यानंतर आणि विद्यमान आमदार निलेश राणे आमदार झाल्यानंतर आज त्यांना या घटनेची जाग येऊन या घटनेबद्दल किळसवाणं राजकारण ते करत आहे. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. सदरील आरोपी आणि निलेश राणे यांचा कोणताही संबंध नसून या आरोपीची विद्यमान आमदार निलेश राणे यांचा निलेश राणे यांचा असणारा पक्ष शिवसेनेशी सुद्धा दुरान्वये संबंध न होता. ही घटना दोन वर्षापूर्वीची आहे आणि सदर आरोपी सिद्धेश शिरसाट हे शिवसेनामध्ये दोन हजार तेवीस ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शिवसेना पक्षामध्ये आले उबाठा सोडून आणि उबाठामध्ये असताना ही घटना घडलेली आहे. आणि सन्माननीय निलेशजी राणे साहेब हे दोन हजार चोवीस मध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आले. फक्त आपली राजकीय कारकीर्द राणेंवरती टीका करून जिवंत राहण्याचा हा प्रयत्न आहे नेहमीप्रमाणे आणि त्याकरता आम्ही वैभव नाईकांना शुभेच्छा देतो. पण सदरील जनता सुज्ञ आहे. त्याने केलेला प्रवेश, निलेश राणे साहेबांचा प्रवेश आणि झालेली हत्या ही आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला कळलेली आहे.
एक प्रश्न आहे, आका कोण असं ते म्हणतायत, तर तुम्ही आरोप वैभव नाईकांना करता, म्हणजे नेमका सिंधुदुर्गाचा आका कोण?
कसं आहे, ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी सिद्धेश शिरसाट हा आरोपी उबाठामध्ये कार सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्याचा वावर हा वैभव नाईकांच्या आजूबाजूला होत होता. त्याचे छायाचित्र देखील सर्व कार्यक्रम पूर्वे देखील आपल्याकडे आहेत. आणि त्यावेळी आमदार असताना वैभव नाईक दोन वर्ष गप्प का बसले? कारण तो त्यावेळी उबाठामध्ये होता आणि तो त्यांच्याबरोबर वावरत होता. त्यामुळे या घटनेला वैभव नाईकांची मूकसंमती होती काय? म्हणजे त्यावेळी त्या काळामध्ये वैभव नाईक हे या सिंधुदुर्ग जिल्ह्याची तुलना जर बीडशी करत असतील तर त्या कालावधीमध्ये वैभव नाईक हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वाल्मिक कराड होते, याबद्दल आमचं ठाम मत आहे.
ओके.
अ, सिंधुदुर्ग जिल्ह्याची अ, च- ब- सिंधुदुर्ग आणि अ, बीडचं प्रकरण जोडून सिंधुदुर्ग जिल्ह्याची कोकणाची बदनामी होते, काय सांगा?
नक्कीच उबाठा आणि वैभव नाईकांची ही संस्कृतीच आहे, काहीच काम करायचं नाही आणि कुठलं जर काम करायला गेलं विकासात्मक तर त्या कामाला विरोध करायचा. ही एककलमी कार्यक्रम माझी खा म्हणजे माझी खासदार, माझी आ म्हणजे माझी आमदार, हे सर्व हेच करत आहेत, विकासाला आळा आणत आहेत आणि खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्याची बदनामी उबाठा गटाकडून सर्व लोकप्रतिनिधी करत आहेत आणि ही झालेली बदनामी विकासात्मक दृष्टी सिंधुदुर्गाचा निर्माण झालेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम महायुती सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब सर्वजण करत आहेत आणि हे कुठेतरी त्या ठिकाणी त्यांना कुठेतरी खटकतंय आणि या ना त्या कारणाने राणे परिवारावरती, निलेश राणेंवरती टीका करायची आणि सातत्यानं मीडियावरती प्रकाश झोतात राहण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
ओके.